नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मुशाफिरी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण भेट द्यायला आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातल्या वडेश्वर या ठिकाणी. वडेश्वर हे ठिकाण मावळ तालुक्यात आहे. पुणे मुंबई महामार्गावरून कान्हे फाट्यावरून उजवीकडे वळाल्यानंतर आपण वडेश्वरच्या दिशेने जातो. वडेश्वरकडे जाणारा रस्ता अत्यंत सुस्थितीत आहे. रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला शेती आणि पाणी बघायला मिळतं. पुण्यापासून निघाल्यानंतर अवघ्या दीड तासात आम्ही वडेश्वरला पोचलो. दरम्यान गाडीमध्ये धमाल, गाणी, दंगा सुरूच होता. प्रवासातली मजा अनुभवत आम्ही लेकसाईड ओयासिसला पोचलो देखील. इंद्रायणी नदीवर असलेल्या टाटा पॉवर प्लांटच्या बॅकवॉटरला असलेल्या या फार्म हाऊसवर आज आपण मुशाफिरीसोबत सफर करणार आहोत आणि या ठिकाणचं सृष्टी सौंदर्य अनुभवणार आहोत.
Deep in the shadows, I know it's hard to put one foot in front of the other. Ah, so far as the echo, where do we start? You can learn to discover a million stars.
Lakeside oasis विलामध्ये प्रवेश करताच समोर दृष्टीस पडला तो विहंगम नजारा. समोरच लांबवर पसरलेलं पाणी दिसत होतं. पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारा वारा सुखद अनुभव देत होता. मावळतीची कोवळी किरणं आसमंतामध्ये आपली रंगछटा निर्माण करीत होते. या विलाचा परिसर अतिशय देखणा आणि सुंदर आहे. निसर्गरम्य परिसरामध्ये लेकसाईड ओयासिस वसलेला आहे. या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी भरपूर जागा आहे. स्विमिंग टँक देखील आहे. या ठिकाणी छान फुलझाडं लावण्यात आलेली आहेत. विलाच्या छतावरून दिसणारा समोरचा नजारा काही औरच होता. या ठिकाणी तासन तास बसून राहावं असंच वाटत होतं.
मित्रांनो, हा माझ्या मागे इथे एक सुंदर असा मस्त स्विमिंग टँक आहे. या स्विमिंग टँकमध्ये आता नंतर पोहायला आम्ही उतरणार आहोत आणि एकदम धमाल करणार आहोत. हा स्विमिंग टँक देखील अतिशय सुरक्षित असा आहे. या ठिकाणी लहान मुलांना पोहण्यासाठी बेबी टँकची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. स्वच्छ आणि नितळ पाणी या स्विमिंग टँकमध्ये आहे. मित्रांनो, सूर्य अस्ताला निघालेला आहे. अतिशय विहंगम आणि सुंदर असं हे दृश्य आहे. मागे टाटा पॉवर प्लांटचा बॅकवॉटरचं पाणी दिसतंय. इकडे सूर्य अस्ताला चाललेला आहे. अतिशय सुंदर आणि देखणा नजारा या ठिकाणी बघायला मिळतोय. मागे पाणीच पाणी आहे आणि फार सुंदर वाटतं या ठिकाणी येऊन. विलाच्या परिसरामध्ये संध्याकाळचा फेरफटका आमचा मारून झालेला होता आणि त्यानंतर विलाकडे आम्ही परत आलो तर विलाचं एक वेगळंच रूप संध्याकाळी आम्हाला पाहायला मिळालं. रात्र होत चाललेली असल्याने या ठिकाणी लाईट्स लावण्यात आलेले होते आणि हे लाईट्स देखील तेवढेच चित्तवेधक होते. एकीकडे रात्र वाढत चाललेली होती, अवकाशामध्ये चंद्र डोकावत होता आणि इकडे शेकोटीच्या साक्षीने सर्वांची अंताक्षरी रंगली होती. रात्रीचा झोंबणारा गार वारा आणि शेकोटीची ऊब, आहा, काय विलक्षण अनुभव होता. दुसऱ्या दिवशीची सकाळ देखील अशीच विहंगम आणि नयनरम्य होती. शांत जलाशयामधून पोहत जाणारी बदकांची जोडी आणि या जलाशयावरून मुक्तपणाने विहरत जाणारे पक्षी, वाह, अतिशय सुंदर असा हा नजारा. या ठिकाणी माझ्या मागे तुम्ही बघताय हे टा टाटा पॉवर प्लांटचं बॅकवॉटर आहे, जे इंद्रायणी नदीवर आहे. आणि या ठिकाणी सगळीकडे मागे तिकडे पवनचक्की दिसत आहेत आणि अतिशय विहंगम आणि सुंदर असं दृश्य आहे.
मित्रांनो, या ठिकाणाला तुम्ही देखील एकदा अवश्य भेट द्या. या ठिकाणावर जर तुम्हाला यायचं असेल तर त्याकरिता या ठिकाणाचं गुगल लोकेशन आणि मोबाईल क्रमांक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी संपर्क करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
आपल्या मुशाफिरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडलेले व्हिडिओ पुढे पाठवत राहा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.